ताज्या घडामोडीसाठी INDIACHA AWAJ NEWSला लाईक व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
संकट कोणतेही असो, सर्वांना मेसेज एकाच वेळी. अचानक उद्भवणाऱ्या प्रसंगाच्या मदतीसाठी ग्राम सुरक्षा यंत्रणा उपयुक्त माननीय श्री डी के गोडे. शिरोळ येथे जिल्हा प्रशासन व पोलीस प्रशासन यांच्या संयुक्त विद्यमाने कार्यान्वित करण्यात येणाऱ्या ग्राम सुरक्षा शुभारंभ संपन्न झाला. यावेळी श्री डी के गोडे म्हणाले, संकट कोणतेही असो, सर्वांना मेसेज एकाच वेळी मिळाला तर आपल्याला तातडीची मदत मिळू शकते. यासाठी टोल फ्री क्रमांकावर संपर्क करणे महत्त्वाचे आहे. यासाठी सर्वांना टोल फ्री क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस अकरा बावीस एक्क्याऐंशी या क्रमांकावर कॉल केल्यास एकाच वेळी सर्वांना मेसेज मिळून आपल्याला संकटकाळी मदत करणं शक्य असल्याचं सांगितलं. यावेळी पोलीस अधीक्षक डॉक्टर रोहिणी साळुंखे, शिरोळ तहसीलदार अनिल कुमार हेळकर, गटविकास अधिकारी नारायण घोलप, विस्तार अधिकारी रवींद्र कांबळे, गणेश लोकरे, विक्रम सिंह घाटगे उपस्थित होते. यावेळी शिरोळ पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांनी सर्वांचे स्वागत केले. INDIACHA AWAJ NEWSसाठी शिरोळहून संपादक रवींद्र कांबळे.